तर नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना, आज तारीख आहे 27/10/2025. तर आज आपण बघणार आहे मका बाजार आणि कांदा बाजार. तर चला बघूया, दिवाळीनंतर आज मार्केट चालू झालेलं आहे. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. मित्रांनो, तुम्ही सर्व विचारता मला की मावचर का विचारत नाही. मावचर ह्या कारणामुळे विचारत नाही, कारण की ती सुविधा इथं उपलब्ध नाही, त्यामुळं आपण दाखवू शकत नाही ते. आणि सर्व व्यापारी आपले हाताने चेक करून बघत्या की किती वाळेले, काय वाळेले करून बघत्या. तर त्यावरूनच एक अंदाज लावून ती खरेदी केल्या जाते मका. आपल्या इथं मावचर चेक करण्याची सुविधा नसल्यामुळे. दादा, काय भाव गेली मका?
1652.
1652. कुठले तुम्ही?
रायत्याचे.
रायत्याचे. किती दिवस झाले मका काढून?
4-5 दिवस.
4-5 दिवस. काय भाव गेली मका?
1653.
1653. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8-10 दिवस झाले.
10 दिवस. काय भाव गेली मका?
1675.
1675. कुठले तुम्ही?
आडगाव चौथा.
आडगाव चौथा. किती दिवस झाले काढून मका?
मका काढून 8-10 दिवस झाले.
8-10. भाव गेली मका?
78, 78, 79, 80, 1800, 18 1, 2.
भाव गेला बाबा? 1600. 1651. कुठले तुम्ही? कुठले?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून? 7-8 दिवस. का काय भाव गेली मका?
1589.
1589. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 6-7 दिवस झाले.
6-7 दिवस.